मला काय वाटतं सत्ताधारी तुमच्या बरोबर तुम्ही आह मुदान गाव एक झालं तर तुडवून टाकते सगळ्या नगरपालिका नाही दुकान तोड लिस्ट बली प्रमाणित दुकान मिळूमेंट कि गे तुमने कॉमन एग्रीमेंट तरी केलं का तुम्ही पैसे देणार नाही की नाही हे का तुम्ही मग इम्हाय हटवून टाकला जेसीबी आणली त्या मध्ये लिहिता की हो? तोडण्याचा खर्च तुमच्याकडून घेऊ त्या घेताना ला लावणार नाही आवडला का तेवढा मुलाबाळांना काय काढून एवढा कॅन्सर पेशंट आता एखादा तर जीव गेला ना तर तुमच्या काय वाटलं काय करतो त्या कॅन्सर पेशंटसाठी मदत इशू नाही पण तुम्हाला तोडण्याचे रुल्स रेग्युलेशन ऐक नाही टॅक्स घेण्याचे तसे रुल्स रेग्युलेशन आहेत तुम्ही इझिली टॅक्स घेतला का ज्यांनी म्हटलं तर टॅक्स असाच लावून घेतला का किंवा लाल काय म्हटले का नगरपालिकेला टॅक्स घेताना तुम्ही सगळ्या व्यवस्था दिल्या ना त्यांना नगरपालिकेने प्रोव्हाइड आहे ना नगरपालिकेच्या एनओसी शिवाय नगरपालिकेच्या टॅक्स पावती शिवाय मान्य तो देते का लागवल्याशिवाय नळ मिळतो का तुम्हाला तुम्ही एकटे शाळेने पाच दहा लोकांच्या लालचे पोटी पाच दहा लोकांच्या दबावा काम केलं का तुम्ही पासूनच आले सत्तावीस तारखेपर्यंत हे प्रश्न सुटले पाहिजे लक्षात ठेवा आमचं बातमी आहे कोर्टा भेटायचं नाही कोर्टाचा तुम्ही दिशाभूल केली आहे कोर्टाच्या आदेशाची चुकीचा अर्थ होऊन तुम्ही कारवाई केलेली आहे तुम्ही कमेंट्या बनवले नाही तुम्ही मध्ये लोका ना या लोकांना घेतलं नाही यांची यादी बनवली नाही पैसे देणार आहे की नाही देणार ते ठरवलं नाही ज्या जेसीजी तुम्ही वापरता त्या जेसी राहते तिथं काम करते लोक विचारायला त्यावर तुम्ही सांगता की पीडब्ल्यूडी केलं तुम्ही काय भाड झोगत होते तुमच्या अध्यक्षतेमध्ये कारवाई झाली ना तुम्ही प्रशासकीय प्रमुख होतात ना या गावचे ग्रामपंचायतीचे सज्ज उडवून टाकले नगरपालिकेची सत्तावीस तारखेपर्यंत सगळं झालं पाहिजे आला का आता तुम्हाला कोण साथ देतो आम्ही बघू <गाँगा>